काम करत असताना आडगाव मधले अनेक लोक माझ्या संपर्कात होते, अनेक लोक मला रोज भेटत होते. मी कधीही कोणाचंही काम एकही मिनिट थांबवलं नाही. मी अशा काळात नाशिक महापालिकेत काम केलंय तेव्हा घराच्या बाहेर कोणी पडत नव्हतं. मी 2.5 वर्ष नाशिक महापालिकेत काम केलं आणि पूर्ण वेळ सकाळी गेल्यावर रात्री किती वाजेला येईल, त्यावेळेस कोविडचा पिरियड होता. आता याच्या त्याच्या ठिकाणचे उत्तर देण्यापेक्षा मी काय केलं हे मला माहिती, माझे कर्म मी चांगले केलेले, ते आडगावला त्या दिवशी हिशोब देऊन गेले. तर त्यांना विचारायला पाहिजे होतं आडगावकरांनी, हा हिशोब तुम्ही 2-2.5 वर्षात का नाही मांडला? की मी पण आडगावला शेतकरी, माझा पण आडगावला सातबारा आहे, मी पण आडगावचा शेतकरी आहे, माझी जमीन प्रभाकर मोराडे करता पंचायतचे, कारण मी पण आडगावला येतो, राहतो, जातो. पण या ठिकाणी जे त्यांनी त्या दिवशी इथं बोलले की TDR चे प्रकरण केले, TDR चा घोटाळा केला, मी जर TDR चा घोटाळा केला होता तर मी पहिल्या दिवशी सांगितलंय की माझी इन कॅमेरा नार्को टेस्ट करा, म्हणजे मग TDR घोटाळा केला की झाला आणि काय झालं ते त्यांना कळेल. आणि या ठिकाणी TDR ची प्रकरण ज्यांनी कैलासला हात वर करून बोलायला लावलं, कैलास एकदम सज्जन व्यक्तिमत्व, मी त्याला एकदम चांगला ओळखतो, पण त्याला या ठिकाणी बळीचा बकरा केला आणि बळीचा बकरा केला तर कैलासला मी प्रश्न तुमच्या समोर विचारतो. कैलास मला परवा भेटला दहाव्यामध्ये, मी पण त्याला विचारलं नाही की कैलासला ना एकदा त्यांच्याकडे जाऊन हिशोब घ्यावा ना की पैसे कोणी किती घेतले. गणेश गीते कोणाचा चहा पण नाही पिलाय, मी तरी पुरावा देईन की कोणी कसे पैसे घेतले आणि काय केले लोकांकडनं, याचे पुरावे माझ्याकडे आहे. आणि त्यांना फार काही वाटत असेल तर त्यांनी माझी इन कॅमेरा नार्को टेस्ट करावी. मी या गोष्टीला कधीही तयार आहे, अगदी उद्या म्हटले तरी तयार आहे. मतदान बुधवारी ना उद्या करा म्हणा, जर मी एखादा कोणाचा 1 रुपया खाल्ला असेल. मी नेहमी विकासाच्या दृष्टीने काम केले, कोण कोणत्या जातीचा आहे, धर्माचा आहे, पंथाचा आहे, याचा कधी विचार नाही केला. मी अशा काळात काम केलं त्यावेळेस तुम्ही घरी बसलेले होते, आता तुम्ही आडगावला सांगता. मी 3 वर्षापूर्वी म्हणजे 15 मार्चला महापालिकेवर प्रशासक आलं, 22ला, 15 मार्च 22 ना, 11 मार्चला आपण या ठिकाणी आडगावला लॉजिस्टिक पार्कचं भूमिपूजन केलं आणि 9 किंवा 11 मार्चला आणि IT पार्कची जागा, लॉजिस्टिकची जागा हँडओव्हर केली. आडगावला आता कोणाला माहीतच नसेल हा प्रकार, लॉजिस्टिकला केंद्र सरकार फुकट पैसे देणार होतं, काही कोणाला पैसे द्यायचे नव्हते, काही नव्हते. मी यांना सगळ्यांना गडकरी साहेबांकडे आम्ही एकत्र गेलो. गडकरी साहेब म्हणे मला DPR बनवून पाठवा तुम्ही महापालिकेतनं, मी केंद्र शासनाची एक स्कीम आहे त्याच्यातनं 1000-1200 कोटी रुपये फुकट देतो.
आणि आडगावला जागा पण उपलब्ध होती, ट्रक टर्मिनलची जागा तर काही घ्यायची नव्हती. तिथं आलो, भूमिपूजन केलं. 15 तारखेला महापालिका प्रशासक बसलं, माझा कार्यकाळ तिथे संपला. त्यानंतर त्याचा एकदा तरी पाठपुरावा केला का त्यांना? एकदा तरी तुम्ही उद्योग मंत्र्याला पत्र दिलं का, माझ्या मतदारसंघात आडगाव आहे, माझ्या मतदारसंघात तिथं बेरोजगारी आहे, इथे एखादा उद्योग द्या, इथं IT park द्या. सगळ्या IT park, ज्या IT कंपन्या पुण्यात चालताय त्याच्या केबल नेटवर्क नाशिक शहराच्या आजूबाजूला गेलेलं आहे आणि मग त्याचा फायदा नाशिकला नाही, ते पुण्याला घेत आहे. ज्या केबल गेल्या सगळे रस्ते आपलेच खोदले, आपल्याच केबल तिथून पाठवले. आणि या ठिकाणी दुसऱ्यावर जेव्हा आपण टीका करतो, आपण एक बोट दुसऱ्याकडे करतो तेव्हा 9 बोट आपल्याकडे असतात. मी माझा व्यवसाय केला, मी माझ्या नीतिमूल्य, मी शेतकऱ्याचा मुलगा आहे. तुमच्या गावातले जेटे आपणचे पुतणे विलास शिंदे बरोबर पण आम्ही सह्याद्री डेअरीत काम केलं, प्रवीण नाना जाधव आणि मी. ती सह्याद्री डेअरी डुबल्यानंतर आम्ही सगळे वेगवेगळ्या मार्गाला गेलो, मी तिथे पण दूध द्यायचो. आणि त्या ठिकाणी मी नीतिमूल्य राखून माझं काम केलेलं आहे. मला दुसऱ्याच्या टीकेवर उत्तर देण्यापेक्षा मला फक्त आडगावला आल्यावर हे सांगायचं होतं की ज्यांनी हे सांगितलं इथं, हे 28 शेतकऱ्यांचा कळवळा असलेले हे जे प्रकरण तयार केले होते हे त्यांनी तयार केले होते आणि त्यांच्या प्रकरणावर ते शिवसेनेने घेतला होता. त्यावेळेस शिवसेनेचे काही समजा त्यांच्याशी संघटनेतले लोक असतील काही, तर त्यांचं काम व्हायला पाहिजे होतं. यांनी त्या केसेस न घेता यांनी यांच्या नाव यांच्या केसेस टाकल्या, त्या व्यापाऱ्यांच्याच टाकल्या होत्या, त्या यांनीच टाकल्या होत्या. आणि या ठिकाणी त्या केसेस नगर विकास मंत्री त्यावेळेस आताचे सीएम होते, त्यांनी त्याच्यावर स्टे दिला आणि परत तो स्टे कालांतराने शिवसेनेची सत्ता होती त्यावेळेस शिवसेनेने तो स्टे उठवला. आणि तुमच्या माझ्या ऐवजी उद्या माहितीच्या अधिकारात पत्र द्या, हे प्रस्ताव तयार कोणी केला, हा पाठवला कोणी आणि आणला कोणी. मी कोणाचा 1000 रुपये महापालिकेत माझ्या अगोदरचे स्टँडिंग चेअरमन ते पण होते आणि त्यांनी फक्त दाखवावं तिथं कोणी जेवणाचे सुद्धा किती किती रुपये बिल झालेले. माझ्या कार्यकाळातलं 2.5 वर्षातलं चहाचं जरी बिल तिथं सापडलं तर मी महापालिकेचा चहा जरी पिलोय तरी मी तुमच्या शिक्षेला तयार राहील. इथं मी चहा सुद्धा माझ्या घरून पिलेले महापालिकेत. महापालिकेत माझं जेवणाचं बिल नाही, कोणत्याही गाडीचं बिल नाही. सकाळी 9 ते 6 महापालिकेची गाडी वापरायचो, 6 वाजेनंतर माझी गाडी ड्रायव्हर बोलून घ्यायचो की <coughs> आपल्याला या ठिकाणी कोविडचा पिरियड होता, रात्री 12-1 वाजेपर्यंत कोणीही फोन करायचं आणि कुठल्याही हॉस्पिटलला याला बेड नाही, त्याला औषध नाही, याला रेमडेसिवीर नाही, <coughs> तर त्या ठिकाणी कुठेही जायला लागायचं. आणि त्यामुळे आपण दुसऱ्यावर टीका करताना विचारपूर्वक केली पाहिजे. तुम्हाला कुठलाही पुरावा लागला तर मी माझ्याकडनं तुम्हाला 0 मिनिट ऑडिटेड पुरावा देईन की ज्याला गव्हर्नमेंट सुद्धा ग्राह्य धरेल तर हे पैसे कोणी कोणाला नेले. पण मला याच्यावर जास्त बोलायचं नाही, पण मी तुम्हाला निश्चित सांगतो, कोणी या भूलतापांना बळी पडू नका. यांना जर आता IT park करायचं सुचलं, मग 2 वर्ष राज्यात सत्ता होती तेव्हा काय करत होते?
तेव्हा मुंबईला पाठपुरावा केला? एखाद्या उद्योग मंत्र्याला दिलेलं पत्र दाखवा की माझ्या मतदारसंघात बेरोजगारी खूप आहे. अहो, तुम्हाला 2-2.5 वर्ष गुंडांनी शहरातलं उंगरून दिलं आणि आडगाव तरी गाव आहे, गावामध्ये एकजूट असते, त्यामुळे तुम्हाला त्याचा इतका त्रास इथं जाणवत नसेल. पण तुम्ही जर कॉलन्या कॉलन्यांमध्ये गेले तर प्रत्येक चौकात जे टोळके उभे राहतात यांचा संध्याकाळी किती त्रास आहे आणि गार्डन मध्ये सगळे लोक दारू पीत बसतात त्या ठिकाणी. आता अशोक भाऊ सांगून गेले सातभाई, ते पण माझी त्यांची ओळख 15 दिवसाची, त्यांचा माझा काहीही संबंध नव्हता, ते त्यांच्या पक्षाचं काम करताय. काय एखाद्या माणसाला आपण दम द्यायला पाहिजे? मी पैलवानपणे, मी वकीलपणे ते सांगायला ते मला इथं आले होते की भाऊ मला असे असे फोन येत आहे. मी काही राजकारणाचं एथिक्स नाहीये आणि अशा पद्धतीने जर राजकारण होत असेल आणि अशा दमदाट्या जर देणार असतील तर दमदाटीला उत्तर द्यायला इथं पण लोक सक्षम आहे, पण ही पद्धत चांगली नाहीये.